नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आज आपण अन्नपूर्णा योजनेसंदर्भात एक महत्त्वाची बातमी पाहणार आहोत की कोणाला 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे, या योजनेमध्ये कोण पात्र असणार आहे. तर गरीब कुटुंबातील महिलांना धूरमुक्त वातावरणात स्वयंपाक करता यावा तसेच त्यांच्या आरोग्यमानात सुधारणा व्हावी यासाठी LPG गॅसचा वापर सर्वात सुरक्षित आहे. परंतु गॅस जोडणीधारकांना बाजारदराने गॅस जोडण्याचे पुनर्भरण करणे आर्थिकदृष्ट्या परवडत नाही. त्यांना गॅस पुनर्भरण करणे शक्य होत नसल्याने ते वृक्षतोड करून पर्यावरणास हानी पोहोचवतात. त्या अनुषंगाने राज्यात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जाहीर करण्यात आली आहे. तर जरा डिटेलमध्ये पाहूयात या योजनेचा लाभ कोणाला मिळणार आहे. तर केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेतील तब्बल 52,16,000 पात्र लाभार्थ्यांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आहेत. यामध्ये आता लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांचाही समावेश झाला आहे. लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थ्यांची यादी लवकरच जाहीर होईल. त्यानंतर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेतील नेमक्या लाभार्थ्यांची संख्या कळू शकेल. योजनेसाठी एका कुटुंबात एक लाभार्थी पात्र असेल शिधापत्रिकेप्रमाणे. तर आता पाहूयात की राज्यातील PM Ujjwala योजना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना वार्षिक 3 गॅस सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय घेतला आहे. तर त्यासाठीचे लाभार्थी हे असणार आहेत PM Ujjwala योजना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यामधील ज्या महिला लाभार्थी आहेत तर त्यांना वार्षिक 3 गॅस सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय घेतला आहे. पुढे eKYC संदर्भात माहिती पाहूया. तर राज्यातील गरीब कुटुंबांना वार्षिक 3 गॅस सिलेंडर पुनर्भरण मोफत देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना राज्य शासनाने जाहीर केली होती. या योजनेचा सुलभ लाभ घेता यावा यासाठी लाभार्थींनी त्यांच्या संबंधित गॅस एजन्सीकडे जाऊन eKYC करावे, तसेच लाभार्थ्यांचे बँक खाते आधार संलग्न करून घ्यावे असे आवाहन अन्न व नागरी पुरवठा विभागामार्फत करण्यात आले आहे. म्हणजेच eKYC करून घ्यायचं आहे, त्यासाठी तुम्हाला गॅस एजन्सीकडे जावं लागेल आणि ऑनलाईन eKYC करून घ्यायचं आहे. तसेच लाभार्थींचं बँक खातं जे आहे ते आधार कार्डला लिंक हवे, आधार नंबरला लिंक हवे. त्यामुळं ह्या योजनेतून मिळणारा जो लाभ आहे तो DBTद्वारे त्यांच्या अकाउंटवरती ट्रान्सफर करणे सोपे जाईल. तर हे नवीन अपडेट होते मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे. माहिती आवडल्यास इतरांना शेअर करा, लाईक करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.